लोहारा येथे मोकाट कुत्र्यांनी घेतलाय सात बकऱ्यांचा जीव. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील मुजीत रेहमान सलीम पटेल वय वर्ष पस्तीस यांच्या गोट फार्म येथील मोकाट कुत्र्यांनी घेतलाय सात बकऱ्यांचा जीव. मोकाट कुत्र्यांची दहशत, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गावात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढलाय. मोकाट कुत्र्यांच्या दहशतीमुळे नागरिक त्रस्त झाले आहे. नागरिकांच्या जीवितांचा प्रश्न निर्माण झाला असून मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे करत आहे. उपाययोजना केलेल्या नाही तर आज भटक्या कुत्र्यांचा वावर गावात चौका चौकात दिसत आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज लोकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला आहे. लोहारा ग्रामपंचायतने याकडे लक्ष देऊन गावातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी लोहारा गावातील सुदण नागरिक करीत आहे.